नमस्कार मित्रांनो, मी आपल्या गावातून आहे, म्हणजे माझ्या गावातून आहे, कवठाळा गावातून, तालुका देवणी, जिल्हा लातूर इथून. गावाकडं होतं म्हणून आज एक रात्री मी दवंडी ऐकली. आमच्याकडे दवंडी परंपरा आणि चालू आहे. ते दवंडी याकरता देण्यात आली की आपल्या कवठाळा गावामध्ये ग्रामसभा होणार आहे सकाळी ठीक 10 वाजता. तर आता ठीक 10 वाजून 30 मिनिट झालेत मित्रांनो. तर ग्रामसभा चालू आहे का नाही हे बघण्यासाठी आणि ग्रामसभा कशी असते, काय असतं त्याच्यामध्ये हे बघण्यासाठी मी खास आलो आहे. आपला हे टॉपिक नाही, पण चला म्हणलं गावात होतं तर एक ब्लॉग बनवूया नंबर एक, की बाबा ग्रामसभा कशी असते, कशी भरते, त्याच्यामध्ये काय विचारलं जातं, काय प्रश्नाचे उत्तर मिळतात, प्रश्न काय विचारतात, काय काय गोष्टी असतात ते सगळं बघून घेऊ आपण. तर चला आतमध्ये जाऊ. हे पाठीमागे दिसते का ग्रामसभा कवठाळा, तर या दिशेनं आपल्याला वर जायचं आहे शिडी चढून. वरती सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य मंडळी आले. तर चला वरी जाऊन आपण बघू कशी असते ग्रामसभा. तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे आता आपण वरीच चाललो आहे आमच्या ग्रामसभेकडे, म्हणजे ग्रामपंचायतच्या कार्यालयाकडे. या शिड्या चढून आपल्याला जावं लागते वर. आणि इथं झेंडावंदन पण झालेलं आहे मित्रांनो आपले. हे ग्रामपंचायतीचं जे आहे ओरांडा आहे, पटांगण, आणि हे आपल्या ग्रामपंचायतीचं कार्यालय, ग्रामपंचायत कार्यालय कवठाळा, तालुका देवणी, जिल्हा लातूर. आतमध्ये ग्रामसभा चालू झाली आहे मित्रांनो. आणि इथले गावकरी आमचे. काय अडचण होती ग्रामसभेमध्ये?
काय पाण्याची अडचण आहे, घरापासून पाणी थांबले.
नाली. मग काय म्हणले?
काय ना म्हणल्यात
चित्तरवले दवाखान्यात आहेत लेकरं बाळ.
आमचे काही ग्रामस्थ पण थांबले तिथं. आतमध्ये जागा नाही का?
जागा नाही नाही मध्ये
आहे की जागा,
मध्ये नको
हे आपली ग्रामसभा वेगळीच आहे.
असं आहे का? काय अडचण होती?
पाणी थांबले घरापाशी,
हां
लेकर बाळ दवाखान्यात हा चिटर
गुडघ्याला पाणी आहे घरापाशी.
हां,
मच्छर दवाखान्यामध्ये अडचण आहे.
मग काय म्हणले सरपंच साहेब?
काढणार म्हणले.
हां,
एकमेकावर केस करा म्हणले, पोलीस केस करा म्हणले.
ॲक्शन घेणार गेलेत काय, पोलीस केस करता म्हणल्यात माझ्यावर उलट.
ॲक्शन घेणं गेलं.
नाही नाही, एकमेकावर करा म्हणले म्हणून सांगायचं.
हां
बघू आता कलेक्टर ऑफिसला अर्ज देतो, बघू का होते ते.
नाही म्हणलं तर कलेक्टर ऑफिसला अर्ज दिले बसतो म्हणा लेकर घेऊन.
हा सांगितलं की, सांगितलं जा दे जा म्हणल्यात, दे जा म्हणल्यात.
इथं बघा, इथं त्यांना इथं बरोबर.
हां. तर मित्रांनो, ग्रामसभा चालू झाली आपल्या आतमध्ये. ग्रामपंचायतीचे सदस्य, सरपंच सगळे उपस्थित आहेत आणि गावातले काही मंडळी आतमध्ये पण आहेत आणि काही बाहेर पण थांबलेत. तर आपण जाऊ आतमध्ये, बघू कशी असते ग्रामसभा काय नाही. आपण पहिले कधी ग्रामसभेला ब्लॉग बनवलेला नव्हता. आता आहोत आपण गावामध्ये म्हणून चला बघूया ग्रामपंचायतीचं कामकाज कसं असतं, ग्रामसभा कसं असते काय नाही. आपणही बघू, महाराष्ट्राला पण दाखवू.
नाही आलं का त्यांना? पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. हो, त्यांना सांडपाण्याचा प्रश्न आहे. पाणी बंद करता येत नाही.
त्याच्यात ग्रामपंचायतला फक्त एकच पाऊल उचलायचं झालं तर तुम्ही त्या गल्लीतल्या लोकांनी पुन्हा कुणाचं पाणी येऊ लागले लाईट एक काम करा तुम्ही उद्यापासून उद्या प्रत्येक गल्लीला एक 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 दररोज एक गल्लीला राऊंड काढा, व्हिडिओ करा त्याची,
वरच्या पाण्याला काही हाट्याला पाणी सोडलं खड्डे लावून.
कधी आलो?
आलं का ध्यानात? व्हिडिओ करा, कुणाच्या घरचं पाणी येऊ लागले त्या व्हिडिओ मध्ये यावं, आलं का ध्यानात? आणि ती व्हिडिओ करून ग्रामपंचायतला प्रिंटमध्ये सेव्ह करून.
मला इथं झेंडावंदन केलेलं दिसलं, कारण आज मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन होता आणि या बाजूला गावकरी जमलेले होते. मला कळलं नाही, गावकरी बाहेर थांबले तर सभामध्ये चालू आहे. सरपंच आहेत मध्ये पण ग्रामसेवक नाहीत. ही कशी सभा चालू आहे मला काही कळलं नाही. मी लाईव्ह करणार होतो मित्रांनो, पण मी लाईव्ह करणं बंद केले, फक्त ब्लॉग बनवणार आहे. मला टाकायचं होतं की बाबा ग्रामसभा कशी होती काय नाही ते मला दाखवायचं होतं ब्लॉगच्या माध्यमातून.
तुमचे माणसं राहिले का?
गावात होतं तर दाखवणं गरजेचं आहे.
मांगुड्यात 10-20 माणसं राहिले.
बऱ्याच लोकांना माहीत नाही की ग्रामसभा कशी असते काय नाही.
5 नाही 50 वर्ष काही फरक नाही.
तर प्रयत्न तर होता, पण
5 वर्ष 50 वर्ष बी राज केले तुमच्यासारखे माणसं पण हे राहिले का काही?
मला वाटत नाही की काहीतरी वेगळंच वाटतं इथं जरा, कारण आतमध्ये हॉल रिकामा आहे आणि बाहेर लोक जास्त आहेत. तुम्हाला आतमधली पण गोष्ट दाखवतो. ग्रामसभेच्या आतमधला नजारा आहे.
अरे होय, दोघा चौघांना होणारे पाणी थांबणार, त्या सोसकट्या जर पाणी गेलं का तिथं पाणी थांबणार, तिथं तिथं मोटारला टाकून.
तर अशा प्रकारे हॉलमध्ये गिने चुने सदस्य लोक आणि सरपंच आहेत आणि ग्रामस्थ सगळे बाहेर आहेत. मला हेच कळलं ना, ही ग्रामसभा अशी कशी भरली, सदस्य लोक आतमध्ये, गावातले नागरिक बाहेर. तर मित्रांनो, मी लाईव्ह याच्यामुळेच केलेलं नाही की पब्लिक बाहेर आहे आणि ग्रामसेवक पण आतमध्ये गैरहजर आहे, सरपंच साहेब आहेत, सदस्य आहेत सगळे. तर माझा जेवढा प्रयत्न होता मी तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला की ग्रामसभा कसं असते काय नाही. तर अशा प्रकारे असते का ग्रामसभा? कमेंटमध्ये तुम्हीच सांगा ग्रामसभा अशी असते का कशी असते. मी पहिल्यांदाच आलो होतो, मलाही उत्सुकता होती ग्रामसभा बघायची, काय असतं ग्रामसभेमध्ये, काय काय बोललं जातं, काय काय प्रश्न विचारले जातात. पण नाही, जरा चित्र इथं वेगळंच आहे. प्रयत्न करू पुढच्या वेळेस अशी एखादी चांगली सभा भेटली की ज्यामध्ये त्या सभेमध्ये ग्रामस्थ पण त्या सभेमध्ये बसलेले असायला पाहिजे. ग्रामस्थ बाहेर आणि सभा आतमध्ये चालू आहे हे मला काही पटलं नाही, त्यामुळे मी व्हिडिओ इथंच थांबवतो. आणि प्रयत्न करू भविष्यात अशी सभा व्हायला पाहिजे की ग्रामस्थ आणि सदस्य आणि सरपंच ग्रामसेवक हे एकत्र असले पाहिजे मीटिंगमध्ये.
जाऊ दे ना आम्ही पाणी हे नालीवरून बुजवत आलं का इथं काढायला?
अरे पुन्हा मी काय सांगायला ऐक तर काम जर कोणा आलं तू आडंबरा येऊन कसा मी काय म्हणलो,
तुमच्याला पाणी मला तर काय म्हणतो.
तुम्ही त्या गल्लीतल्या लोकांनी घरपट्ट्या भरा, पट्ट्या भरा आणि लगेच ते बजेट आहे का नाही तुम्हाला समोर ठेवून तिथलं काम करून टाकू.
पाणी जाऊ दे पहिलं, पाणी जाऊ दे आजच्या दिवसच. हो, उद्या तू अजून
बुजून
नाली बुजवायचं काम आपल्याकडे. हो,
ग्रामपंचायतला तेवढं बजेट लागतंय, ते बजेट पुरते तरी घरपट्ट्या नळपट्ट्या भरा.
ते रोडचं काम केल्यावर बजेट उचलला तर की तुम्ही आता कसं नळपट्ट्या भरला आणि घरपट्ट्या भरला आणि ती काढतो मला कसं असं
कुठलं रोडचा नेता संबंध आहे, तू रोडच्या नेता ते रोडचं झालं त्यावेळेस म्हणायचं होतं नाली सोडू नका म्हणायचं.
तुम्हाला बकळ वेळेस म्हणला की
रोडचं त्यावेळेस सेंटरला नाली सोडलेली आहे,
हा
इकडे येऊ माझं.
बगलाला नाली सोडलेली नाही.
विचारा किरण भाऊला आमच्या बापाला अडवलं का नाही, गोड अडवलं का नाही विचारा किरण भाऊला.
हे बघ, तू कडली बाजूची तुमच्या बाजूची नाली इकडे हे करताना पेवर ब्लॉक करताना तुम्ही नाली पहिले बुजिलेली होती.
हे मध्ये नाली हा हा मग तुम्ही बारकी नाली काढू नको म्हणला की काय बी केली नाही.
हो, आता त्या नालीवर तुम्ही अतिक्रमण केलं, ध्यान ठेवतो त्यावेळेस आम्ही काढायला लावला.
अजून चला दाखवतो तुम्हाला मी खंदून, माझी नाली अजून बी खुली आहे, चला तुम्हाला दाखवतो खंदून.
तुमच्या टाक्या होत्या तिथं, म्हैस जनावर बांधलं तिथं, सगळे
हा
ए भरत चिल्लर, अरे
जनावर सुद्धा तिथंच होतं रोडवर.
माझं बी नाही गेलं जनावर.
भरत चिल्लर विषय आहे, त्याला लई वाढत बसलो.
हा
चिल्लर विषय मी काय सांगितलो, दोन शब्दात सांगितलो.
हा जाऊ दे ना बघा, जाऊ दे ना.
आजचे दिवस पाणी जाऊ दे तिथं. उद्या जर नाली बुजून आली तर परत शोषखड्डा तू भर.
उद्या तुम्ही बघायचे ना
तुझं सांगणं
ए किरण,
तिथं,
बरोबर आहे का चूक आहे?
चला ह्या काय राजा विषय काही हे नाही.
उद्या बघायचे ना तिथं तुम्ही.
ग्रामपंचायत त्याला सक्षम आहे करायला, ग्रामपंचायत आपला पण करते. कसं काढायचं आहे का नाही ते ग्रामपंचायत ते करते की काम.
करते काय अडचण.
तेवढ्या लांब जाण्यापेक्षा सरळ सोपा उपाय सांगितलो मी त्याला मी.
नाही, ग्रामपंचायत करते काम, त्याला काय करायचं आहे
हो,
हा, ग्रामपंचायतीचं
करते ना काय अडचण.
त्याला बोलून.
चुकलं आहे ना पहिलं.
हा,
पहिलं ग्रामपंचायतीचं चुकलं, लोक बोलायची गरज नाही.
ग्रामपंचायत चुकत नाही.
नाही नाही, मला काय म्हणायचं ना, ह्या रोडला झिरो आकार पॉईंट ठेवत होतो.
ग्रामपंचायत गावात एक सांगतो तुला, ग्रामपंचायत चुकतच नाही.
हा,
ग्रामपंचायत काय चुकले सांगा.
मी सांगतो तर ऐका.
कुणाच्या बगलानं तरी पाणी काढायला नाही, कुणाच्या बगलानं तरी पाणी काढायला नाही, त्या बगलानं ह्या बगलानं पाणी.
का म्हणतो? नाही नाही, बंगल्यावर पाणी काढण्यामुळे न चुकणार ती राहणार हो.
अहो ही रोड कशाला चढवले तुम्ही?
हा,
मी काम लाव ना, हे रोड अगर .0 ठेवतो तर
पाणी आपला पण गेला ती खाली.
ज्या वेळेस सांगतो थोडा एक एक मिनिट, ज्या वेळेस तिकडून पाणी चालू होऊ लागलं,
ठेवत होतो.
हा
इकडं फार काय बोरमध्ये चाललं होतं पाणी, अंगणवाडीतली लेकरं पडला होती त्यावेळेस.
नाही नाही, ही इकडल्या रोडला तुम्ही चढ केल्यामुळे ते थांबले.
हो, ध्यान ठेवतो, तिथलं काम केलं. पहिला ते रोड उचललेला आहे, ते रोड खाली होता. आता त्या ह्याच्या घराजवळ रोड खाली आहे का नाही सांग. काय नाव त्याचं?
अशोक तगर, अशोक तगर.
हा, अशोकचं नाही, अशोकच्या घराजवळ झाला ब्लॉक, नारायणचं घर तिथं खालचं का नाही? आता त्याने कसं करावं? त्याने माझ्या इकडे पाणी येऊ देऊ नका म्हणाला.
कुठं पाणी थांबलं तिथं?
पाणी कुठं ना कुठं जाळावं लागेल का नाही?
पाणीच थांबणार, पाणीच थांबणार तिथं.
नाही, पाणी तिकडे राहणार चालेल.
नाही, ते पाण्याचा विषय नाही. पाणी निसर्गाचं पाणी कुठं बी जावं लागतंय, जिकडे उतारा तिकडे पाणी जाते.
कसं राहणार, कसं राहते गावातलं पाणी? काय ज्या गल्लीचं पाणी ज्याचं त्याला जास्त झाल्यावर जाते, घालावंच लागते,
नाही,
लाईट पाहिजे ते नाली बुजवा आहे पहिलं ते.
सवालच नाही.
हो, त्यांना घरपट्टी भरायची उद्या.
त्याचा विषय नाही, ते एक विषय आहे, एक विषय बोलले.
नाली बुजली व्यवस्था भरतोस का नाही?
हा भरतो भरतो की.
हा, ए तू रे कोण भरतोस नाही सांग. पाणी काढा. हो हो, बुजवा ते नाली.
हा त्याच्यात काय अडचण आहे?
हो, नाली बुजवा. हो,
पैसे भरा म्हणा त्यांना, नळपट्ट्या घरपट्ट्या भरायला तिथलं बुजवत लगेच त्या ह्याच्यात पैसे आणून भरून टाकू.
पहिलं ग्रामपंचायतीनं बुजवती पहिलं. हो
ग्रामपंचायत कशाला जिथं बजेट तर राहावं लागेल का?
हो,
बजेट नाही तर ते कामं करा म्हणतात का?
<laughs> ते बरोबर, पैसे तर पाहिजे का ग्रामपंचायतला?
एक नंबरवर पैसे तर पाहिजेत का नाही?
पैसे तर
आले तो करायला.
नाही नाही, ते विषय जिकडं उतार आहे तिकडं पाणी जात आहे. आणि विषय कुठला माहिती आहे का? 12 महिन्याचा आहे. पावसाचं पाणी तर कुंकड बी झालं आता.
एक सांगतो रोहिदास, कुणी बी जर झालं ते सोसखड्यातलं पाणी पूर्ण त्या सोसखड्यात जर घातलं तर तिथं पाणी थेंब थांबतं.
नरकाचा वासाले निवडले तुम्ही काय तर सांगू लावून निळपट्या भरा निळपट्या भरा म्हणला.
आलं का ध्यानात? ह्याने काय ते ग्रामपंचायतचं काम आहे बरं. एक सांगा, तुमच्या स्वतःचे खड्डे पडायसाठी तर वास येते.
ग्रामपंचायत का केस कर म्हणते का माझ्यावर जाऊन? हा? लायक ना अर्ज देऊन आले रामतुर्याजवळ.
तुमच्या संडासमध्ये गेलं तर संडासचे वास येतात. त्याला स्वच्छ करावं लागतं, स्वच्छ ठेवावं लागतं.
होय, पण का हा, झोपायला काय कोण आहे अधिकारी?
माझ्या घरचं थेंबर पाणी नाही बाहेर.
हो? चालेल, काय तर तुम्ही बोलत हो, तुमची येऊन गपचूप जातो.
सोसकट आहे.
अधिकार तुमचा आहे.
अहो, आमच्या घरापासून पाणी किती त्रास होणार आहे बघा अण्णा.
हा बिलकुल. आता यांना त्यांच्या घरापाशी आणून सोडलो तुम्ही हटा ना.
हो, काय अन्याय आहे बघा हे.
त्याला नाली बांधल्याशिवाय
नालीच म्हणलं लावा पाणी काढा, पावसाळ्याचं पाणी काढा म्हणलं तर नालीच बांधा काढ म्हणला लाव तुम्ही.
तुमचं कसं करते सांगा? नाल्या बांधायला लगेच
काय बी बोलला लाव
बस ते ना एक जाऊ द्या,
उकरून गेले, बुजवून टाकले.
तुम्ही. हा, इथून तिथून गावचं सगळ्या
पण ते 12 महिने पाणी आहे की आपल्याकडे?
बुजिले का नाही?
पाणी सोडलं आमच्या घरापुढे सांगला लाव तुम्ही.
नाही नाही, तिथं बुजिले का नाही सांगा मला.
काय बी
नाही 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 नाही,
बुजवून टाकले
काय बी म्हणले तर
आज परड्याच्या
लगे, उकरलं पाणी गेले की
बजेट नाही, बजेट नाही
घरापासून आणून पाणी आणून सोडलो,
लगे बुजवून टाकले.
असलं बोलायचं काय तर.
त्याला काय त्याला अर्थ नाही.
खास आणून सोडलो परड्याच्या घरापासून.
हा,
नाही नाही, ते घरा पुढलं त्यांचं पाणी ते उकरलं, पाणी गेलं की लगे
अहो गावाला त्रास आहे हो,
हे बघा,
अजून आल्या बुजलं.
गावाला त्रास आहे तुम्हाला.
आभार आज तर नाही, त्या धनानं काढलं त्या धनाची मेहरबानी आम्हाला.
तुम्ही रोज जाता आता पण तुम्हाला काय
कुणाचे
ते वाट काढलं त्या धनानं म्हणून पाणी नाही, नाहीतर आज आम्ही झालं समजे सोचकाठी करून जिथल्या तिथे घालवते.
हेच नाही. हा, आ- अरे अहो, आमचं एकट्याचं काय, गावचं सगळ्या पाणी आहे.
ते गावचं पाणी येते. नाही नाही, तिथल्या गल्लीवातल्या लोकांचे पाणी येते, त्याने स्वस्कटे करावं.
गावचं नाही ना, मग सोचकटे होते बुजुरे होते पहिले तुमच्या काळात बुजुरी त्यांनी.
हा, माझ्या काळात बुजवायला मी का बुजवा म्हणलो का त्यांना?
नाही नाही, आम्हाला काय माहित आता का म्हणला, पण हा तुमच्या ह्याच्यामध्ये
कोण
करणार बी काही काम बी करणार.
उन्हाळ्यात पाणी धार चालू का नाही?
हा, उन्हाळ्यात चालू आहे हो.
उन्हाळ्यात एवढं हे चालू आहे, चालू का?
तोच कट्या जर नाण्याचं पाणी ते का बोलावून का जावं होता, का करावं? हा, पावसात येऊ द्या
पावसाचं पाणी येतंय बरं आता ते
अहो निसर्गाचं खास बुजवायला लागलं तर पाणी ते उन्हाळ्यात मार्च एप्रिल मध्ये एवढं पाणी आहे.
हो रामभाऊ, पावसात येऊ द्या पाणी. हा, मग काय तर
कसं माहिती करू तसं ना जस्ट त्याला कळावं लागतं बघा ह्याच्यात पहिली महत्वाची.
कळायला काय करायचं? ह्याच्यावर काही ठेव नियोजन नाही का?
अगं कळालं तर गाव आपण आपण
कोणता अधिकारी
आता राजू आहे
मला काय म्हणायचं आहे,
नाही का?
बाबासाहेब आहे, हो, सुरेश गुरुजी, ह्यांचं पाणी सगळ्यात जास्त आहे त्या रोडवर.
बाबासाहेब आहे, एक आहे ते आहे.
कुणाचं
हो, मी समोर सरळ समोर बोलतो.
कुणाचं?
हो, सगळ्या मी काय म्हणलो, आपण बंद केलो, आपण बंद केल्यावर वरच्याला म्हणायला लागलो.
अहो काय तर करू, काय तर करू.
मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या गावची ग्रामसभा भरली आणि संपली. पण लोक काय विचारले, सदस्यांनी काय उत्तर दिलं, सरपंचांनी काय उत्तर दिलं, तुम्ही बघितलं लाईव्हमध्ये.
तर अशा प्रकारे असते ग्रामसभा, असं मी बी बघितलं आणि तुम्ही पण बघितलं. भरपूर लोक आलेले आणि भरपूर लोकांचे प्रश्न पाहिजे. आता जसं मी या ग्रामसभेमध्ये आलो तसं एकच प्रश्न मला दिसला, फक्त एकानेच प्रश्न विचारला आणि त्याच प्रश्नावर चर्चा झाली, बाकीची काही चर्चा असे झालेली नाही विशेष. तर चला.